नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी सल्लागार यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचे स्वागत. तर मित्रांनो, आपला टमाटोचा प्लॉट आज रोजी 47 दिवसाचा झालेला आहे. तर मित्रांनो, आपण याराचे बड बिल्डर हे आपल्या टोमॅटो प्लॉटसाठी फुलकळीसाठी आपण स्प्रे घेतला होता. पहिला स्प्रे आपण 20 ते 22 दिवसाच्या दरम्यान आपल्या टोमॅटो प्लॉटमध्ये घेतला. त्यानंतर आपण पुन्हा एकदा दुसरा स्प्रे घेतला 40 ते 42 दिवसामध्ये बड बिल्डरचा. बड बिल्डरचे खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला टोमॅटो प्लॉटमध्ये रिझल्ट दिसून आले. फुले निघण्यास खूप मोठ्या प्रमाणात मदत झाली. आणि यारा कंपनी बड बिल्डरमध्ये आपल्याला मॅग्नेशियम 24%, फॉस्फरस 2.5, त्यामध्ये झिंक 10%, फॉस्फेट आपल्याला 8.5 हे सगळेच घटक असते. यामुळे झाडाची ग्रोथ पण खूप होते. मित्रांनो, आपल्याला 200 लिटर पाण्याला 500 ग्रॅम बड बिल्डरचे प्रमाण आहे मित्रांनो. तसेच मित्रांनो, 40 ते 45 दिवसाच्या अवस्थेमध्ये आपल्या टोमॅटो प्लॉटचे पानेसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला पिवळी दिसून येते. त्यामुळे आपल्या झाडाचे पानेसुद्धा हिरवी करण्याचं काम हे बड बिल्डर करू शकते, कारण की त्यामध्ये झिंकचे प्रमाण 10% असल्यामुळे आपल्या झाडाला खूप मोठ्या प्रमाणात काळोखीसुद्धा येते. अशा प्रकारे आपण बड बिल्डरचा वापर करू शकतो मित्रांनो.